ना ना भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केला खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याग मूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली शहीद असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अक हे काय केलंच एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पुस्तकाची तुला जर तू शिकली असतेस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली

आणि आधी पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जोरून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघून त्यांना कधीच समज नाही अशाच एका वेळी मुलांची दशा राहून भांगळ्या सोन्याच्या आणि त्या दिवसामध्ये सगळी मुलं रमाई होऊन प्रेम माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर